कोकणामध्ये दरडीचा धोका आता वाढलेला आहे. दरडप्रवण गावांच्या संख्येमध्ये मोठी वाढ झाली आहे. भूवैज्ञानिकांनी केलेल्या पाहणीनंतर ही बाब समोर आली आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागानं नुकतीच संभाव्य दरडप्रवण गावांची यादी प्रसिद्ध केली. त्यात raigad मधल्या 392, ratnagiri तल्या 181 तर sindhudurg त एकूण 63 गावांचा समावेश आहे. येत्या वर्षीच्या तुलनेत दरडप्रवण गावांची संख्या दुप्पटीनं वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अतिवृष्टीच्या काळात या गावांना सतर्कता बाळगण्याचा इशारा दिलेला आहे. कोकणात अतिवृष्टी होणारे मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे इथे दरड कोसळण्याची शक्यता जास्त आहे. खडकांची रचना दरड कोसळण्यासाठी कारणीभूत ठरते. रस्त्यांसाठी ठिकठिकाणी डोंगर पोखरले जातात. परिसरात डोंगरावरून दगडगोटे कोसळायला सुरुवात होते. कमी वेळात जास्त पाऊस झाला तर दरडप्रवण गावांना धोका निर्माण होतो.